आता हे सगळे पुरावे आम्ही देतोय, पण दोन हजार पंधराला देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना, होम डिपार्टमेंटचे प्रमुख असताना त्यांनी सुद्धा बिवलकरांच्या विरोधातले पुरावे त्यावेळेस शासन म्हणून सुप्रीम कोर्टात दिले होते. आमचं हेच म्हणणं आहे की बिवलकरांनी चोरी केली आणि ती चोरी करत असताना त्यांनी विविध विभागाला फसवलं, त्यामुळे फसवणुकीचा गुन्हा त्याच्यावर व्हावा. आणि सिरसाट जे अ, तिथं मंत्री होते, जे चेअरमन झाले होते स- या सिडकोचे बावीस दिवसासाठी, त्या बावीस दिवसामध्ये चोवीस तासामध्ये बेचाळीस टेबलवरनं फाईल मूव्ह होऊन ही पाच हजार कोटीची जमीन जी बिवलकराला दिली, त्याच्यावर सुद्धा आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आता मुद्दा आम्ही पहिला काय घेतोय की बिवलकरांवर तुम्ही कारवाई करा, सिरसाटांचा विषय आम्ही नंतर त्या ठिकाणी करू. पण दुर्दैव असं की आम्हाला सीपी साहेब सांगतात आम्हाला शहानिशा करावी लागेल, आम्हाला सुप्रीम कोर्टाचा अभ्यास करावा लागेल, आम्हाला शासन काय म्हणते हे बघावं लागेल, आम्हाला बिवलकरांशी चर्चा करावी लागेल, आम्हाला सिडको बरोबर बोलावं लागेल. म्हणजे ही उत्तरं ऐकल्यानंतर एकच कुठेतरी कळतंय की जर तुमच्याकडे पैसा असेल, जर तुम्ही बिवलकर सारखा माणूस असाल, जर मोठा आर्थिक व्यवहार झाला असेल तर पोलीस प्रशासन सुद्धा वरच्या दबावामुळे तुम्हाला सहकार्य करेल, अशी भूमिका आज दुर्दैवाने सीपी साहेबांच्या इथं आल्यानंतर आम्हा सगळ्यांना तिथं जाणवली जाणवली. आम्ही पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवून आहोत, पण सातत्याने असे विषय जर तिथं उद्भवत असतील, हगवणे प्रकरण घ्या, संतोष देशमुख प्रकरण घ्या, महादेव मुंडे प्रकरण घ्या, आता तिथं तुम्ही फलटणचं मुंडे प्रकरण घ्या, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी पोलिसांना पोलिसांवर वरच्या लोकांचा दबाव आहे आणि दबावाच्या अंतर्गत, राजकीय दबावाच्या अंतर्गत हे लोक काम करतात, ही दुर्दैव आहे.